नमस्कार मंडळी, आज संडे स्पेशल बनवूयात मस्त एकदम चमचमीत अशी चिकन बिर्याणी. करायला म्हणताल तर अगदी सोपी, कोणी सहज बनवू शकेल. पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम मस्त अशी चविष्ट बिर्याणी तयार होते. दिसताना बघू शकता किती सुंदर दिसत आहे ना, चविष्ट झालेली आहे. खूपच सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. 0.75 किलो प्रमाणामध्ये तांदूळ आणि चिकनची बिर्याणी इथे मस्त बनवलेली आहे. 0.75 किलो म्हणजेच अर्धा किलोपेक्षा थोडंसं जास्त. एकदम सोप्या पद्धतीने म्हणजे 3 पावशेर आपण इथे चिकन घेऊन किंवा तांदूळ घेऊन दोन्ही सेम प्रमाणामध्ये घेऊन बिर्याणी बनवलेली आहे. एकदम मोकळी सळसळीत होते, चविष्ट होते, सहज कोणीही बनवू शकेल. पहिल्याच प्रयत्नामध्ये एकदम चविष्ट अशी बिर्याणी तयार होईल जर या पद्धतीने बनवताल तर. बघू शकता काय सुंदर दिसत आहे ना, एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने, अजिबात वेळ न घालवता. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे, म्हणजेच 3 पावशेर इथे चिकन घेतलेलं आहे आणि एकदम मोठ्या फोडीमध्ये किंवा मोठे पीसेस घेतलेले आहेत, बघू शकता. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. लेग्स पीस असेल तर अगदी उत्तम, किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्ही चिकन हे घेऊ शकता. चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर 1 चमचा इथे मीठ टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. त्यानंतर हळद टाकून घेतली. 2 चमचे इथे मी लाल तिखट टाकलं, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकला, अर्धा चमचा इथे गरम मसाला टाकला, अर्धा चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे, म्हणजेच गरम मसालाच आहे, आणि 2 चमचे इथे बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा. बिर्याणी मसाला कोणत्याही कंपनीचा इथे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये काही पुदिन्याची पाने टाकून घेतलेली आहे बारीक चिरून. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट ही मी घरीच बनवलेली आहे. 1.5 चमचा टाकून घेतली. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी दही घेतलेला आहे. एकदम फ्रेश दही आहे, अजिबात आंबट दही घ्यायचं नाही, नाहीतर बिर्याणीची चवही बिघडते. आता सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चिकनला एकदम सगळे मसाले आणि दही एकदम कोट झालं पाहिजे, अशा प्रकारे एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. जगातील सगळ्यात सोपी बिर्याणीची रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. खूपच सोपी पद्धत आहे आणि खायला तेवढीच टेस्टी लागते. प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची. तर बघू शकता सगळे मसाले आणि दही एकदम छान असं कोट झालं पाहिजे, एकदम व्यवस्थित चिकनला लागलं पाहिजे. बघू शकता किती छान असं दिसत आहे. आता एकदम छान असं कोटिंग झालेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारची बिर्याणी ही नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट बनते. जर बिर्याणीचा तांदूळ नसेल तर तुम्ही याऐवजी कोलम तांदूळ जो असतो तो देखील वापरू शकता. त्याने सुद्धा भात हा मोकळा होतो आणि तेवढाच टेस्टीसुद्धा लागतो. आता छान मसाले आणि दही एकदम छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे चिकन आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत, तर हे अर्धा तासासाठी ठेवायचं आहे किंवा तुम्ही 1 तासासाठी सुद्धा ठेवू शकता, परंतु कमीत कमी हे अर्धा तास तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवावं. त्यामुळे छान असं चिकन आणि मसाले एकत्र मिसळतात, एकदम मुरतात, त्यामुळे चिकनची किंवा बिर्याणीची चवही खूपच छान लागते. त्यानंतर हा बासमती तांदूळ आहे, एकदम पिवळसर होता हा. आता मी याला भिजवत घातलेलं होतं. तर हा आहे 0.75 किलो, म्हणजेच चिकन आणि तांदूळ एकदम सेम प्रमाणात घेतलेले आहेत. तो भिजवत घातलेला होता मी 15 मिनिटांसाठी, पाणी काढून टाकलं आणि आता आपल्याला भात कढाईमध्ये शिजण्यासाठी टाकायचा आहे. तर आता इथे मी 2 तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. खडे मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा सगळे मसाले असतील खडे मसाले तर त्यातले थोडे थोड्या प्रमाणामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर काही पुदिन्याचे पाने टाकले आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकलं आणि शहाजिरे देखील टाकून घेतलेले आहेत. आता इथे अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. तर मी लिंबूसुद्धा यामध्ये पिळून घेतलेला आहे. म्हणजे लिंबाच्या रसाने भात एकदम मोकळा होतो आणि पांढरा शुभ्र तसाच राहतो. त्यानंतर तांदूळसुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायचे आहे. थोडीशी उकळी यायला सुरुवात झाली की मग टाकायचे किंवा पूर्ण उकळी आली तरीसुद्धा टाकू शकता. परंतु थोडीशी उकळी फुटायला लागलेली आहे, पाणी एकदम गरम झालेलं आहे तेव्हाच मी इथे तांदूळ टाकून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेतलं चमच्याने आणि एक 5 ते 6 मिनटं आपण हा भात आहे तो शिजून घेणार आहोत. कारण तांदूळ हा भिजवल्यामुळे फक्त 5-6 मिनिटांमध्ये शिजतो. त्यानंतर इथे मी पाव किलो कांदे घेतलेले आहेत, म्हणजेच पावशेर कांदे घेतलेले आहेत. ते सगळे सगळे कांदे मी अशा प्रकारे पातळ काप करून घेतलेले आहेत उभे, तर बघू शकता. त्यानंतर सुटे करून घेतले. त्यानंतर एक कढाई घ्यायची, कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी अर्धी वाटी तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे कांदा आपला तळता येईल इथपर्यंत तेल टाकायचं. जास्त तेलाचा वापर देखील करू नका, नाहीतर जास्त तेल टाकलं तर कांदा हा फसफसल्यासारखा होतो आणि वर बुडबुडे येतात आणि कांदा तसाच कच्चा राहतो किंवा वरती जास्त येतो. त्यामुळे तेल हे मापातच टाकायचं आहे. त्यानंतर आता कांदा यामध्ये टाकून घ्यायचा आणि फुल गॅसवरती आपल्याला हा कांदा जो आहे तो तळून घ्यायचा आहे छान. कमी गॅसवरती कांदा तळायचा नाही. कमी गॅसवरती जर कांदा तळला तर कांदा हा तेल पूर्ण पितो आणि एकदम नरम पडतो. त्यामुळे गॅस हा फुलच ठेवायचा आणि मग कांदा तळून घ्यायचा. तर बघू शकता कंटिन्यू हलवत राहायचा आहे, नाहीतर मग फुल गॅसवरती काही कांदा पातळ असतो जास्त कापलेला, त्यामुळे तो जळण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. तर बघू शकता कांद्याचा रंगसुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजे बदललेला आहे. कांदा आता छान असा तळत आलेला आहे. आता तुम्ही कांद्यामध्ये मीठ देखील टाकून घेऊ शकता कांदा चविष्ट लागण्यासाठी, परंतु इथे मी मीठ टाकलेलं नाही. मीठ हे भातामध्ये शिजताना टाकलेलं आहे नंतर, त्यामुळे चिकनमध्ये सुद्धा आपण टाकून घेतलेलं आहे. तर आता कांदा इथे छान असा तळून झालेला आहे, बघू शकता. असा असतानाच आपला काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग जास्त जर तळला गेला, काळा पडला तर कांद्याची कुकिंग प्रोसेस ही चालूच असते. कांदा काढून जरी घेतला तरी तो तळला जातो. त्यानंतर बघू शकता भात आपला शिजलेला आहे, अजिबात पाणी उरलेलं नाही. म्हणजे 0.75 किलो तांदळासाठी इथे मी 2 तांबे पाणी वापरलेलं होतं, तेवढं पाणी आपल्या इथे लागलेलं आहे. पाण्याचा एक अंशही उरलेला नाही. फक्त 5 ते 6 मिनटं मी इथे तांदूळ ठेवलेला आहे शिजवण्यासाठी, बघू शकता. चला तर मग आता हा भात आपण अर्धवट शिजवायचा आहे, म्हणजे आपला 70 ते 80% हा भात शिजवून घ्यायचा आहे, जास्त पण शिजवायचा नाही. बघू शकता भात आपला छान असा शिजलेला आहे, म्हणजे अर्धवट शिजलेला. अर्धवट म्हणजे काय तर 70 ते 80% भात शिजवायचा आहे. एकदम थोडीशी कणी राहिली की भात लगेच काढून घ्यायचा. त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये भात मी काढून घेतलेला आहे. आता असा पांगून टाकायचा म्हणजे भात लवकर थंड होईल.
किंवा भात आपण एका पातेल्यामध्ये जर काढून घेतला तर तो गरम तसाच राहतो आणि नंतर तो शिजलाही जातो त्या वाफेमुळे, त्यामुळे असा पांगूनच घालायचा. तर त्यानंतर त्याच कढाईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि म्हणजे त्याच कांद्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि जे मॅरिनेट केलं चिकन होतं हे अर्ध्या तासासाठी ठेवलेलं होतं मी, त्यानंतर ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. आता आपण इथून पुढे बिर्याणी बनवणार आहोत, त्यामुळे इथून पुढची प्रोसेस ही एकदम व्यवस्थित करायची आहे, त्यामुळे बिर्याणीची चव अजिबात बिघडत नाही. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच वापरायचं, त्यामुळे या तेलामध्ये सुद्धा चिकन छान असं शिजलं जातं. तर तेलामध्ये अगोदर आपण 5-6 मिनटं याला छान असं परतून घेणार आहोत. आता त्यानंतर थोडंसं गरम पाणी करायचं आहे आणि ते गरम पाणीच यामध्ये वापरायचं आहे. तर बघू शकता छान असं चिकन आपलं या तेलामध्ये परतलेलं आहे. आता यामध्ये तळलेला कांदा काही कुस्करून घालायचा आहे. तर मूठभर कांदा इथे मी कुस्करून घातलेला आहे. त्यानंतर पुन्हा मिक्स करायचं. आता इथे मी गॅस हा फुलच ठेवलेला आहे, कारण आपलं चिकन जे आहे ते छान असं परतलं गेलं पाहिजे आणि एकदम चविष्ट बनतं तेलामध्ये परतल्यामुळे. त्यामुळे पाणी लगेच टाकायचं नाही चिकन शिजण्यासाठी. बघू शकता छान असं मुरलं गेलेलं आहे तेलामध्ये. त्यानंतर इथे मी अर्धा तांब्या पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच 1.5 ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्या यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी ताट ठेवलेलं आहे झाकण शिजण्यासाठी. त्यानंतर झाकण काढून बघितलेलं आहे. 5 ते 6 मिनटं इथे झाकण ठेवलेलं होतं एकदम फुल गॅसवरती. बघू शकता चिकन छान असं अर्धवट शिजलेलं आहे. आता यावरती चिकन आता जास्त शिजवायचं नाही, आपण लगेच आता बिर्याणी बनवायला घेणार आहोत. बघू शकता जास्त शिजलेलं नाही, जास्त शिजवायचं पण नाही, कारण आपण जेव्हा दम देतो बिर्याणीला तेव्हा चिकन एकदम मस्त असं शिजलं जातं वाफेवरती. अर्धवटपेक्षा सुद्धा जास्त शिजलेलं आहे. त्यानंतर मी यातला काही रस्सा जो घट्ट झालेला आहे तो रस्सा आणि 2-3 चिकनच्या फोडी किंवा पीसेस मी काढून घेत आहे. म्हणजे आपला बिर्याणी करताना किंवा वरून लेयर्समध्ये टाकायला सुद्धा कामं येतं, त्यामुळे काढून ठेवायचा घट्टसर रस्सा खूपच चविष्ट लागतो भातासोबत. त्यानंतर मी काढून घेतलेला आहे थोडंसं. त्यानंतर आता तळलेला कांदा यावरती घालून घेतलेला आहे. आता आपला भाताचा थर द्यायचा आहे, त्यामुळे इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घातलेली आहेत. तर आता यावरती आपल्याला लगेचच भात टाकून घ्यायचा आहे शिजवलेला. तर भात हा मोकळा करायचा, आपला भात पूर्णपणे थंड झालेला आहे, त्यामुळे हाताने सुद्धा अशा प्रकारे पसरवू शकता. हाताने छान असा पसरला जातो किंवा झाऱ्याच्या सहाय्याने सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पसरून घेऊ शकता. आता हातानेच मी पसरलेला आहे. त्यानंतर इथे आता गॅस हा कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हा अर्धवट शिजवलेला 80% शिजवलेला भात आणि 80% शिजवलेलं चिकन जे आहे ते छान असं कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता मोकळा केलेला भात मी वरती टाकून घेतलेला आहे. चांगला असा थर द्यायचा आहे, त्यामुळे चिकन हे छान असं शिजलं जातं. भातामध्ये जर गोळे असतील, भाताचे जर एकमेकांना चिटकलेले असतील तांदूळ तर ते सुद्धा मोकळे करायचे आहे, त्यामुळे भात एकदम मस्त मोकळा सळसळीत होतो. तर आता एक थर मी इथे टाकून घेतलेला आहे. आता या थरावरती आपल्याला पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना आणि तळलेला कांदा देखील यावरती पुन्हा या थरावरती टाकून घ्यायचा. तळलेला कांदा अगोदर टाकला, त्यानंतर काही कोथिंबीर आणि पुदिन्याची बारीक चिरलेली पाने यामध्ये घातलेली आहेत. किती सोपी आहे बिर्याणी बनवण्याची पद्धत. एकदा या पद्धतीने अशा प्रकारची चिकन बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर अर्धा चमचा इथे साजूक तूप टाकून घ्यायचं, त्यामुळे बिर्याणीची चव खूपच छान येते, कारण साजूक तुपाचा हा सुगंध जो आहे तो साऱ्या भातामध्ये पसरतो. त्यानंतर चिकनची ग्रेव्ही काढून घेतलेली ती सुद्धा यावरती टाकून घ्यायची. आता पुन्हा भाताचा एक थर द्यायचा आहे. आता भात पुन्हा हाताने किंवा तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने सुद्धा पसरवून घेऊ शकता. आता या थरावर प्रत्येक थर हा वेगळा करायचा आहे. आता आपण खालच्या थरावर कोथिंबीर, पुदिना आणि कांदा घालून घेतलेला होता, थोडंसं तूप देखील टाकलं होतं. आता या थरावरती आपल्याला तीच पद्धत वापरायची, परंतु इथे आता आपण बिर्याणी मसाला टाकणार आहोत तुपाऐवजी. तर पुन्हा त्या थरावरती मी इथे कांदा टाकून घेतला, कोथिंबीर टाकून घेतली, पुदिन्याची काही पाने टाकून घेतली. आता यावरती आपला चिकन बिर्याणीचा जो मसाला आहे तो टाकून घ्यायचा आहे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये. जास्त पांगून टाकायचा, जास्त दाटवट टाकायचा नाही, तर थोडासा पातळमधून सगळीकडे पसरून घ्यायचा. पुन्हा यावरती एक थर द्यायचा आहे. आता हा थर जो आहे तो शेवटचा थर असणार आहे. तर किती मस्त अशी बिर्याणी तयार होते. जर कोणी पाहुणे वगैरे येणार असतील तर तुम्ही अशा प्रकारची बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा किंवा घरीसुद्धा संडे स्पेशल नक्कीच बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आता पुन्हा भाताचा थर टाकून घेतला. आता पुदिन्याची पाने, तळलेला कांदा, कोथिंबीर टाकून घ्यायची आणि जी सगळी ग्रेव्ही आणि चिकनचे पीसेस होते 2-3 ते काढून घेतलेले ते सुद्धा यावरती टाकून घ्यायचे. आता यावरती आपल्याला एक मोठा चमचा भरून साजूक तूप टाकून घ्यायचं. तूप छान असं पांगून घ्यायचं आणि यावरती आपल्याला एक ताट ठेवून घ्यायचं आहे. आता गॅस हा कमी ठेवायचा आहे, छान असा दम पडला पाहिजे आणि बिर्याणी दमामुळे एकदम मस्त लागते. आता एक कढाईवरती जेवढं ताट बसेल तेवढं इथे मी ताट घेतलेला आहे. आपल्या याला आता एकदम छान असा दम द्यायचा आहे, त्यामुळे इथे मी वरवंटा ठेवलेला आहे. एकदम जड वस्तू काही तुम्ही यावरती ठेवू शकता. आता आपल्याला 8 ते 9 मिनटं किंवा 10 मिनटं आपला कमी गॅसवरती हा दम देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आता झाकण काढून बघायचं आहे. 10 मिनिटांनंतर बघू शकता छान अशी वाफ निघालेली आहे. एकदम मस्त दम बिर्याणी आपली इथे तयार झालेली आहे. तर किती सोप्या पद्धतीने इथे चिकन दम बिर्याणी बनवलेली आहे. अगदी सोपी पद्धत आहे, बॅचलरसुद्धा बनवू शकतात, कोणीही बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने इथे बिर्याणी बनवलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, इतरांसोबतसुद्धा या बिर्याणीची रेसिपी नक्की शेअर करा आणि अशा प्रकारची बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. बघू शकता काय सुंदर दिसत आहे बिर्याणी, एकदम मस्त वाफाळती गरमागरम आणि एकदम चविष्ट चवदार ही बिर्याणी आपली इथे तयार झालेली आहे. एकदम मोकळी सळसळीत झालेली आहे, सुगंध साऱ्या घरभर पसरलेला आहे या बिर्याणीचा. बघू शकता शीत शीत एकदम भात मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट नाही. मसालेसुद्धा एकदम छान असे परफेक्ट पडलेले आहे. इथे बिर्याणी पूर्णपणे तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
चिकनसुद्धा खूपच मस्त असं शिजलेलं आहे. भातसुद्धा एकदम परफेक्ट झालेला आहे. एकदम चविष्ट बिर्याणी तयार झालेली आहे. प्लेटमध्ये कांदा लिंबू घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला बिर्याणी टाकून घ्यायची आणि रविवार स्पेशल छान असा आपला हा बेत आहे इथे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता प्लेटमध्ये बिर्याणी काढून घेतलेली आहे. मस्त चविष्ट आणि चवदार ही बिर्याणी तयार झालेली आहे. सगळ्यांना भरपूर आवडली. खूपच चविष्ट बिर्याणी तयार झाली आहे. दिसताना बघू शकता किती मस्त दिसत आहे. चिकन एकदम परफेक्ट असं शिजलेलं आहे. या पद्धतीची बिर्याणी एकदा नक्की बनवून बघा. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. आपली इथे चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.